लेदरचं ब्राऊन कलरचं जॅकेट, डोळ्यावर गॉगल, कुरळे केस, घारे डोळे, जेमतेम मध्यम आकाराची येल्लो कलरची हातात ट्रॉली बॅग घेऊन तो सिंधुदुर्गच्या एअरपोर्टमध्ये होता. संध्याकाळचे 5 वाजले होते, तरी कडाक्याचं ऊन होतं. एअरपोर्टच्या बाहेर पाऊल टाकताच त्याने आधी ते जॅकेट बाहेर काढलं. निघताना इथलं टेम्परेचर चेक करायला हवं होतं, पण मी इथे कुठे फिरायला आलो, मी तर हे वाक्य अर्धवट राहिले आणि त्याच्या डोळ्याच्या कडा पाणवल्या. तितक्यात त्याच्या नावाची पाटी घेऊन कोणतरी त्याच्याकडे आलं. खैसून इलात? मुंबईसून. काय? कुठून आलात? मुंबईवरून. हो. गावाकडे पहिल्यांदा इलास वाटतं. तुम्हाला कसं कळलं? मे महिन्याच्या उकाड्यात असले गरम कपडे बघून कळलं. उकाडा, गरमी, इतके प्रश्न. मुळात त्याला बोलू वाटत नव्हतं, पण त्याने त्याच्या काकांकडून नेहमी ऐकलं होतं, गावाकडची माणसं साधी भोळी निरागस. त्याच्या हातात माझी पाटी होती. मग त्याच्या मागोमाग तो कारमध्ये बसला. वाटेत त्याची बडबड सुरूच होती, त्याचं मात्र लक्ष नव्हतं. कारमध्ये बराच वेळ झाला होता, इतका की अंधार पडला होता. एअरपोर्टवर पोहोचल्यावर कडाक्याचं ऊन होतं, आता मात्र अंधार पडला होता. सकाळी पहाटे गाव नक्कीच फिरायला जा, खूप सुंदर वाटेल. सकाळी 6. I never sleep early, so I never wake up early. काय? मी रात्री लवकर कधीच झोपत नाही आणि कधीच लवकर उठतही नाही. हा तिच्या इतकंच ना. आत्ता 7:30 झाले, 5 मिनिटात पोहोचू. मस्त कोंबडीवाणी हाणून घ्या आणि मग द्या झोपून, मग बघा कसं उठतं की नाही. माझा काका जेव्हा गावाबद्दल बोलायचा तेव्हा हेच बोलायचा, गावी आलं की मस्त दाबून जेवून लवकर झोपायचा तो आणि सकाळी गाव पाहायला हिंडायचा. बघितलं, मी बोललो ना. तितक्यात एका भव्य अशा 2 लाकडी दरवाजा दिसले आणि गाडी त्या गेटजवळ पोहोचली. गाडी गेटजवळ पोहोचताच ते दोन्ही गेट उघडले. समोर सुंदर असा भव्य वाडा होता. वाडा जुनाच होता. तो इतका सुंदर होता की तो वाड्याकडे बघतच बसला. सुरुवातीला हे घर छोटंसं होतं आणि मग हळूहळू खापर पंजोबा, पंजोबा, आजोबा अशा प्रत्येक पिढीने ते घर डेव्हलप करत गेले. मग प्रत्येक पिढीने तो वाडा अजून सुंदर, अजून भव्य करत गेला. आता तो वाडा इतका भव्य झाला होता की तब्बल 5 मजली इतका वाडा होता. इंटेरियर तर डोळं दुपावणार होतं. तो तितक्यात त्याने त्याची कार वाड्याच्या आत प्रवेश केली. वाड्याचा दरवाजा उघडला आणि त्याने आत पाऊल टाकलं आणि पाऊल बघताच टाकताच त्याला आश्चर्याचा धक्का बसला. To be continue.